नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाची जाहिरात तुमच्या समोर मी सांगणार आहे. जाहिरात यायला सुरुवात झाली, नवे नवे जाहिरात आली आहे. कोणती जाहिरात आली ते पण आपण बघूया. आणि कोतवाल या पदासाठी तुम्ही जर त्या जिल्ह्यातील त्या तालुक्यातले असाल तर त्या तालुक्यासाठी तुम्ही फॉर्म भरू शकतात. दोन हजार तेवीसला कोतवाल भरती आली होती, आता परत दोन हजार पंचवीसला ही ॲड येणं चालू झालेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कोतवाल पदासंदर्भातली माहिती, त्यामध्ये पात्रता काय, पदसंख्या किती आलेली आता, तर परीक्षा पद्धत कशी असते, निवड पद्धत कशी असते, परीक्षा कोण घेणार, ऑनलाईन की ऑफलाईन, आणि इतर जाहिराती कधी येणार आहे. थोडक्यात हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या प्रश्नांची काही उत्तरं मिळतील, काही प्रश्न कदाचित उत्तरं मिळणार नाही, ते प्रश्न कमेंटमध्ये टाका आणि त्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण पुढचा व्हिडिओ तुमच्या मनातील प्रश्नांवरतीच असणार आहे. सो तयारीत राहा, चांगली जाहिरात ही कोतवाल भरतीची येणं अपेक्षित आहे. दोन हजार तेवीसला बहुसंख्य मुलांनी याच्यावरती पदभरती केली होती, नोकरी लागलेली आहे. तुम्ही पण रेडी असाल तर नक्कीच तयारीत राहा. तिकडे जाण्यापूर्वी नेहमीप्रमाणे तुम्हाला प्रमोशनल ॲक्टिव्हिटी सांगतोय की इग्नाइट अकॅडमी दोन हजार तेवीससाठी पण आपण जाहिरातीच्या अगेन्स्ट मुलांना मार्गदर्शन केलं होतं. सो याही वेळेस आपण मुलांना मार्गदर्शन करत आहोत. बहुसंख्य विद्यार्थ्यांनी आपली बॅच लावून नोकरी पण मिळवली आहे. सो आता पाळी तुमची आहे आणि तुमच्यासाठी इग्नाइट अकॅडमीने फिफ्टी पर्सेंट ऑफमध्ये म्हणजेच चौदाशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये ही बॅच अवेलेबल करून दिली आहे. Recorded Course आहे ज्यामध्ये महाराष्ट्रातील सगळ्या जिल्ह्यांचा समावेश असणार आहे. आता याचा सिलेबस जर बघितलं तुमच्या लक्षातील हा पॉईंट मी का टाकलेला आहे, कारण तुम्हाला प्रत्येक जिल्हा आहे साधारणतः ट्वेंटी फाय पर्सेंट वेटेज यावरती असणार तुमचा जिल्हा आणि तुमचा तालुका, त्याचं पूर्ण माहिती आम्ही या व्हिडिओमध्ये या बॅचमध्ये टाकणार आहोत. सगळ्या जिल्ह्यांची टाकणार आहे, काळजी करू नका. लेक्चर अमर्यादित वेळा पाहू शकतात, कितीही वेळेस रिपीटेड करून बघू शकतात. लेक्चरच्या पीपीटी नोट्स तुम्हाला अवेलेबल आहे आणि हे तुम्ही लेक्चर जे आहे एक वर्ष व्हॅलिडिटी असणार, किती वेळेस लेक्चर बघू शकता, फास्ट करून बघू शकता, स्लो करून बघू शकता, थांबून बघू शकता, नोट्स काढू शकता, सगळं अवेलेबल. तुमच्या वेळेत किती वेळेस पहा, लॅपटॉपवर पहा, मोबाईलला पहा, टॅबवरती पहा, कशावर सुद्धा पाहू शकता. सो घरी बसल्या बसल्या याची तयारी करा फक्त चौदाशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये आणि येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्ही कोतवाल बनू शकता. सो स्पर्धा पण प्रचंड आहे, मागं राहून चालणार नाही, प्रॅक्टिस प्रचंड लागेल. यामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज सुद्धा आम्ही अवेलेबल करून देणार आहोत, सो काळजी करू नका. चला आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. जिल्हा तालुका कोणत्या जिल्ह्याची जाहिरात आली आहे तर नगर, तुम्ही बघता अहिल्यानगर, अहिल्यानगरची जाहिरात आली आहे आणि त्यामधलं कर्जत, अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत उपविभागातील जामखेड तालुक्यातील ही जाहिरात आलेली आहे. जामखेड तालुक्यामध्ये जे सज्जा आहे त्या सज्जामधली ही जाहिरात आहे, ज्याला आपण महसूल सेवक म्हणतो, ज्याला आपण महसूल सेवक म्हणजेच कोतवाल म्हणतो. यामध्ये भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. यासाठी वेबसाईट कोणती त्यांनी दिलेली, Nagar dot government G O V Bharti dot O R G यावरती सगळी जाहिरात आलेली आहे. त्यानंतर यामध्ये जर बघितलं आपण तर फॉर्मला सुरुवात झाली का, तर यस, झाली म्हणजे होणार आहे. आठ जुलैपासून म्हणजे उद्यापासून जाहिरात येणार आहे. या आठ जुलैपासून फॉर्म भरायचे आहे. फॉर्म भरण्याची लास्ट डेट सत अठरा जुलैपर्यंत आहे, म्हणजे साधारणतः तुम्हाला अकरा दिवसात फॉर्म भरायचा आहे, नंतर वेळ मिळणार नाही. जागा किती आहे तर यामध्ये जागेचं त्यांनी डिटेल्स इथे टाकले बघा. यामध्ये टाकल्याप्रमाणे ऐंशी टक्के जागा भरायच्या बघा. महसूल सेवक कोतवाल या पदासाठी रिक्त असलेल्या पदांच्या ऐंशी टक्के जागा भरण्यासाठी त्यांना विशेष बाब म्हणून शासनाने मान्यता दिलेली आहे दोन हजार तेवीसच्या जीआनुसार. आणि आता जर बघितलं तर ह्या जामखेडमध्ये बघा अशी जाहिरात इथून पुढे पण प्रत्येक तालुक्याची येणार आहे. जशी अहिल्यानगरची आली आहे, जामखेड तालुक्यामधलं बघा महसूल सेवक मध्ये रिक्त पदे सात आहेत. किती आहेत? सात. ऐंशी टक्के प्रमाणे भरावयाची पदे सहा, सात पैकी सहा पदे भरली जाणार आहे. आणि या सहा पदांची ही जाहिरात आली फक्त एकमेव ह्या जिल्ह्यातील ह्या तालुक्यातली आलेली, फक्त अजून बाकीचे तालुके बाकी, बाकीचे जिल्हे सुद्धा बाकी आहे. सो यामध्ये कशी पद्धत, कुसडगाव गाव आहे, या गावामध्ये विमुक्त जाती अ महिलांसाठी जागा आहे. त्यानंतर खांडवी आर्थिक दुर्बल घटक ज्याला आपण ई डब्ल्यू एस म्हणतो त्यासाठी जागा आहे. जामखेडमध्ये इतर मागास वर्ग ओबीसीला महिलांसाठी जागा आहे. जाते गावामध्ये खुला प्रवर्गासाठी जागा आहे, कोणी पण अप्लाय करू शकतो इथे. नान्नजसाठी विशेष मागास प्रवर्ग एस बी सी साठी आहे. फकराबाद या ठिकाणी सामाजिक व शैक्षणिक मागास वर्ग एस सी बी सी साठी इथे जागा आहे. या पद्धतीने ही जाहिरात लोकमत न्यूजपेपरला आलेली आहे. आणि आरक्षणनुसार बघितलं तर ह्या जागा मी तुम्हाला सांगितल्या. ही लोकमतला आलेली जाहिरात आहे. आजच्या डेटला बघा सात जुलै दोन हजार पंचवीस ची जाहिरात आहे. फॉर्म भरायला सुरुवात झाली आहे आणि ही सगळी माहिती वेबसाईटवरती अवेलेबल होणार आहे. वेबसाईटचं नाव आहे नगर डॉट जी ओ व्ही भरती डॉट ओ आर जी. आता तुम्ही जर या वेबसाईटला गेला तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी इथं सांगितलंय काय याची जाहिरात, त्यानंतर भरती प्रक्रिया, परीक्षा स्थगित करणं, रद्द करणे, सगळी माहिती त्यांनी यावरती टाकलेली आहे. मात्र आता तुम्ही जर या वेबसाईटला गेला तर तुम्हाला ही वेबसाईट अशी दिसते बघा. काय सांगितलंय, संकेतस्थळ आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा नंतर सुरू करण्यात येईल. उमेदवारांनी याची नोंद घ्यावी. म्हणजे आत्ता जाऊन तुम्हाला ॲड बघायला मिळणार नाही, उद्या ॲड बघायला मिळणार आहे. सो आत्ताच अपडेट तुम्हाला मी देऊन ठेवली आहे. अशीच अपडेट मी तुम्हाला इतर एक्झामची पण देणार आहे काही महिने अगोदर, काही दिवस अगोदर. त्यासाठी काय करा, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ठेवा, जेणेकरून अपडेट तुमची मिस होणार नाही. झोपण्याच्या अगोदर फक्त चेक करायचं आणि आपल्या माहितीतला व्हिडिओ असेल तर बघत चालायचं. आता जाऊया परत पुढच्या मुद्द्याकडे. तुम्हाला रेफरन्ससाठी मी ॲड घेतली बघा, जालन्याची कोतवालची दोन हजार तेवीस ची जाहिरात आहे, तुमच्या समोर आहे. सात आठ दोन हजार तेवीस ला जालना विभाग भोकरदन तालुक्यासाठी ही जाहिरात आली होती. ती जाहिरात दोन हजार तेवीस ची होती. त्यामधले काही मुद्दे मी तुम्हाला सांगतो, जसं की या तालुक्यासाठी मागच्या दोन हजार तेवीस मध्ये आलेली जाहिरात एकूण सतरा पदसंख्येसाठी आहे आणि मानधन किती आहे या पदासाठी, तर पंधरा हजार मानधन या कोतवाल पदासाठी मिळणार आहे. बाकीचं कोतवालाला बाकीचे पण गोष्टी भरपूर असतात, डायरेक्ट त्याला काय म्हणूया आपण पीपल टू पीपल कॉन्टॅक्ट करायचा असतो, जनमानसात जाऊन हे कामं करायचे असतात, सरकारची महसूल विभागाचे काम करायचे असतात. सो कोतवाल हे पद आहे, पंधरा हजार सॅलरी आहे. शैक्षणिक पात्रता आणि वयोमर्यादा काय असेल मग? आता ही फक्त ह्या जिल्ह्यासाठी जाहिरात आली का, ह्या तालुक्यासाठी आली का? नाही, पूर्ण महाराष्ट्रातील जिल्ह्यांसाठी जाहिरात येण्याचे चान्सेस आहेत. आता मी आहेत म्हटलं म्हणजे प्रोसेसमध्ये चालू आहे, कधी सांगता येत नाही, पण प्रोसेस चालू, त्यातली पहिली जाहिरात येऊन धडकली आहे. आता यामध्ये शैक्षणिक पात्रता काय, तर चौथी उत्तीर्ण असणारा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो आणि उमेदवार मराठी भाषा लिहिता वाचता येणं आवश्यक आहे. बस तुम्हाला मराठी भाषा लिहिता वाचता म्हणजे दहावीला मराठी असेल तरी सफिशियंट आहे. ओके, चौथी पास पाहिजे. पहिले दहावी होतं पण आता हे चौथी पासच लक्षात घ्या. दोन हजार तेवीस ची पण ऍड बघितली तर चौथी पासच आहे. वयोमर्यादा काय, तर कोतवाल पदासाठी अर्ज करताना तुम्ही ज्या दिवशी अर्ज करता, ही दोन हजार तेवीस ची जाहिरात आहे म्हणून त्यांनी डेट टाकली आहे, पण ज्यावेळेस तुम्हाला ही जाहिरात आली आहे, ही फॉर्म भरण्याची लास्ट डेट असते ना, त्या डेट पर्यंत तुमचं वय अठरा ते चाळीस, बघा किती, अठरा ते चाळीस वर्ष असावी लागतात. चौथी पास आणि अठरा ते चाळीस वर्षाचा उमेदवार इथे फॉर्म भरू शकतो. त्यासाठी पुरावा काय लागते तुम्हाला, शाळा सोडल्याचा दाखला चालणार आहे किंवा टी सी एल सी चालणार आहे किंवा दहावीचं मार्कशीट पण चालणार आहे, जन्माचा दाखला पण चालणार आहे. ओके, आता हे झालं पात्रतेबद्दल. मग Exam Pattern कसं असणार आहे, तर दोन हजार तेवीस ची जाहिरात तुम्हाला रेफरन्ससाठी मी दाखवतोय. दोन हजार तेवीसच्या जाहिरातीमध्ये सांगितल्याप्रमाणे बघा, परीक्षा कधी घेतली त्यांनी, दहा नऊ दोन हजार तेवीस ला परीक्षा झाली होती. यामध्ये सांगितल्याप्रमाणे लेखी परीक्षा ही एकूण पन्नास प्रश्न शंभर गुणांची असणार आहे. एमसीक्यू पॅटर्न आहे, मल्टिपल चॉईस क्वेश्चन पेपर असणार आहे. लेखी परीक्षेमध्ये काय काय सब्जेक्ट बघा, तुम्हाला इथे सब्जेक्ट दाखवतो मी. पहिला सब्जेक्ट सामान्य ज्ञान, दुसरा अंकगणित, तिसरा मराठी, मराठी भाषा आणि चौथा जिल्ह्याची सर्वसाधारण माहिती. म्हणजे तुम्हाला इंग्लिश विषय आहे का यामध्ये? नाही, चारच विषय तुम्हाला इथे आहे. एक आहे मराठी, दुसरा आहे अंकगणित. आता अंकगणित जरी म्हटलं तर अंकगणितामध्ये दुसरा पण विषय येतो तो म्हणजे बुद्धिमत्तेचा. त्यानंतर एक विषय आहे सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानमध्ये तुम्हाला पॉलिटिकल व्ह्यू म्हणजे पॉलिटिकली म्हणजे त्यानंतर ऐतिहासिक, त्यानंतर जॉग्राफिकल भौगोलिक आणि आर्थिक दृष्ट्या या याचा अभ्यास करायचा, म्हणजे हे सब्जेक्ट अभ्यासाचे तुम्हाला. आणि चौथा घटक जो आहे ना तो करंट संदर्भात आहे. आता करंट कुठलं, तर करंट त्या जिल्ह्याचं किंवा त्या तहसीलचा तुम्हाला अभ्यासाचा. असे चार घटकांवरती तुम्हाला पन्नास प्रश्न पन्नास प्रश्न येणार आणि चार घटकांवरती पन्नास प्रश्न, प्रत्येकी दोन मार्क, शंभर गुणांची आहे. वेळ दीड तास तुम्हाला असणार आहे. निगेटिव्ह मार्किंग शक्यतो नसणार, तसा उल्लेख ह्या ॲडमध्ये उद्या कळेल आपल्याला. उद्या पण मी ॲडचं डिटेल तुम्हाला सांगणार आहे. सो उद्याची जाहिरात पण नीट बघा, त्यात तुमच्या काही प्रश्नांची उत्तरं मिळतील. निगेटिव्ह मार्किंग आहे का, एक्झाम कोण घेणार आहे, परीक्षा पद्धत ऑनलाईन आहे की ऑफलाईन आहे, हे सगळी माहिती उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी देणार आहे. सो आजचा व्हिडिओ ज्यांनी ज्यांनी बघितला त्यांनी लगेच बेल आयकॉन क्लिक करून सबस्क्राईब करून ठेवा. उद्या याच्याबद्दल डिटेल्स ॲड येणार आहे, त्यावेळेस तुम्हाला हे सगळी माहिती मी सांगणार आहे. निगेटिव्ह मार्किंग, परीक्षा कोण घेणार, ऑनलाईन किंवा ऑफलाईन, अभ्यासक्रम काय असणार आहे आणि इतर जिल्ह्यांच्या जाहिराती कधी येणार आहे, ही सगळी माहिती तुम्हाला कुठे मिळेल, याच चॅनलवरती. मग काय कराल तुम्ही, बेल आयकॉन क्लिक करून ठेवा आणि सबस्क्रिप्शन ॲड करून ठेवा. सो हा व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा, चॅनल सबस्क्राईब पण करा आणि तुम्ही जर रेडी असाल येणाऱ्या जाहिरातीच्या अगेन्स्ट अभ्यासाला तर आमची मार्गदर्शनची बॅच अवेलेबल आहे, जी बॅच तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपात फक्त चौदाशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये अवेलेबल आहे, ज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यांचा समावेश असणार आहे. तुम्हाला मी आत्ता सिलेबस जो सांगितला त्यातला चौथा घटक जो करंटचा आहे, डिस्ट्रिक्ट आणि तहसीलची माहिती, ही सगळी तुम्हाला जशी जशी ॲड येईल तसं तुम्हाला त्यामध्ये ॲड करून दिलं जाईल. याच एका बॅचमध्ये सगळे जेवढ्या ॲड येतील तेवढ्या जिल्ह्यांचा, तहसीलचा पूर्ण अभ्यासपूर्वक व्हिडिओ तुम्हाला यामध्ये अवेलेबल असणार आहे. लेक्चर अमर्याद वेळा बघू शकता, किती वेळेस बघू शकता. त्यानंतर लेक्चरच्या पीपीटी नोट्स अवेलेबल आहे. बॅचची वैधता एक वर्ष आहे. त्यानंतर यामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज सुद्धा अवेलेबल असणार आहे. सो लगेच जॉईन करा. आणि आज विशेष म्हणजे तुम्हाला twenty five twenty five percent off आहे, पंचवीस टक्के सवलत आहे. या सवलतीचा फायदा लगेच घ्या, का आषाढी एकादशी निमित्त ही सवलत ठेवलेली आहे. सो तुमच्यासाठी चांगली संधी आहे. आज जर घेतली तर तुम्हाला ही बॅच यामध्ये अजून पन पंचवीस टक्के सवलतीत मिळणार आहे. किंवा तुम्ही माझा कोड वापरला तरी सूट आहे बी जी टेन नावाचा, पण शक्यतो आजच घ्या तुम्ही, कारण आज लास्ट डेट आहे सात तारीख, सात जुलै लास्ट डेट आहे. तुम्ही जर घेतली तर पंचवीस टक्के ऑफ आहे, याचा फायदा तुम्ही नक्की करून घ्या. त्यासाठी ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या आमच्या हेल्पलाईन नंबरला कॉल करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि या संदर्भातले पुढची अपडेट तुम्हाला घ्यायची असेल किंवा तुमच्या मनात काही प्रश्न असेल त्याचे उत्तर जाणून घ्यायचे असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या मनातले प्रश्न कमेंटमध्ये नक्की टाका. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.